असो का कोणी असो जो महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही असं आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ पण सोडणार नाही असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सिपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरडकरांचा आणि कोरडकरच सापडत नाही कोण ते आहे मग सरकार जर बोलत तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आझमीचा निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर हो आबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे आबू जेल जेलमध्ये का टाकलं नाही सभापती महोदय जेलमध्ये टाकील शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावरती वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात्कार होता पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या असं आहे की बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तरायच्या जवाहरलाल नेहरूंनी उत्तर जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये आपना करना का, करना का, शिवाजी महाराज करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आई हिंमत आहे का हिम्मत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामध्ये अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महा